हिवरखेड नगरपरिषद समोर महिलांचे ठिय्या आंदोलन. पावसाळ्यामुळे हिवरखेड शहरातील विविध भागात गटारगंगा साचल्यामुळे आणि शहरामध्ये रस्ते, नाल्या तसेच रस्त्यांवर भरती टाकलेली नसल्यामुळे यासह विविध सुविधा पुरवण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे महिलांनी नगरपरिषद समोर ठिय्या आंदोलन केले आहे. नगरपरिषदला कुलूप असल्याने कोणतेही अधिकारी कर्मचारी उपस्थित दिसून आले नाहीत. अधिकाऱ्यांना फोन लावला असता अधिकाऱ्यांनी फोन उचललेले नसल्याचे महिलांनी प्रतिक्रिया दिली आहे.
झोपडे, राहणारे हिवरखेड, जयस्वाल कॉलनी. आमच्या तिथे नालीचं पाणी पूर्ण रोडवरती असल्याकारणाने पूर्ण म्हणजे गल्लीला त्रास आहे या पाण्याचा. आणि गल्लीला त्रास असल्यामुळं लहान लहान मुलं त्या पाण्यातून जाऊन राहिले, पडून राहिले. पुन्हा सर्वांना जाताना येताना त्रास होऊन राहिला. पुन्हा कोणी समजा त्याचा लोड घेऊन नाही राहिला. 15 दिवस अगोदर आम्ही इथं ॲप्लिकेशन केले होते की बा आम्हाला इथं मुरुम टाकून द्या किंवा ह्या नालीचं सांडपाण्याचं काहीतरी व्यवस्था करा, परंतु यांनी 15 दिवसापासून काहीच लोट घेतला नाही. मग आज आम्ही खूप म्हणजे सर्वजण जमा झालो. सर्व स्त्रिया जमा झाल्यानंतर आम्ही त्यांना रवी राणाला म्हटलं की बा आमच्या गल्लीमध्ये तुम्ही काही करता की नाही करत हे सांगा फक्त, की आम्ही संपावर बसा. तर ते रागा रागा आमच्या गल्लीमध्ये डोबामध्ये बसलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की बा मी तुम्हाला जोपर्यंत मुरुम किंवा इथं सगळी सुविधा करून देत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही आणि त्याच्यापुढे मग तुम्ही काय करायचं ते करा. तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये येऊन गेलो तर ग्रामपंचायत सध्या बंद आहे.
हे नगर परिषद झाली आता, तर कुणी साहेब भेटले का तुम्हाला नगर परिषदचे?
नगर परिषद नाही, नाही, नाही.
आता आज भेटले नाही, तर याच्या अगोदर आम्ही त्यांना अर्ज दिला.
लेखी अर्ज दिलेला आहे आम्ही 15 दिवस अगोदर.
15 दिवस झाले लेखी अर्ज दिलेला आहे, पण अजून आमची सुविधा काहीच होऊन नाही राहिली.
गेल्या 15 दिवसा अगोदरपासून इच्छा स्थानिक नागरिकांसह, माझ्यासह स्थानिक नागरिकांसह आपण नगर परिषदला निवेदन दिलेलं आहे मुरुम टाकण्यासंदर्भात. आपण पाहू शकता की या रोडची परिस्थिती अशी आहे की चालायला सुद्धा जागा नाही आहे. एकीकडे आपण शासन लाडकी बहीण योजना राबवते आणि त्याच मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीला या गटारामधून जावं लागते. आज त्या गटारामध्ये त्या लहान बाळांना बायांना उभं राहावं लागते. जे नगर परिषद म्हणजे 15 दिवस झाले निवेदन देऊन, तरी पण अजूनपर्यंत नगर परिषदेने याच्यावर कसल्याही प्रकारे कारवाई केली नाही. एकाकडे नगर परिषदचे जे अधिकारी आहेत ते मोठ्या मोठ्या गाड्यामध्ये फिरतात, एसीमध्ये बसतात, पंख्यामध्ये बसतात आणि जो सामान्य नागरिक आहे तो त्याला चालायलाही रस्ता नाही. म्हणून नगर परिषदला आपण आता आज हे आतापासून आपण ठिय्या आंदोलन इथं सुरुवात केलेली आहे की जोपर्यंत पूर्ण गावामध्ये संपूर्ण गावामध्ये मुरुम टाकण्यात येत नाही तोपर्यंत आपलं हे ठिय्या आंदोलन असंच सुरू राहणार आहे.